निवडणुकीचा प्रचार सुरू होण्यापूर्वीच उमेदवारांच्या घरावर हल्ला गाड्यांची तोडफोड हल्ल्याची घटना सीसीटीव्हीत कैद मिरजेत निवडणूक प्रचार सुरू होण्यापूर्वीच वातावरण तापले असून प्रभाग तीन मध्ये भाजप उमेदवाराच्या सुनीता वनमाने यांच्या घरावर हल्ला करून गाड्यांची मोडतोड करण्यात आली अर्ज मागार घेण्यासाठी शिंदे सेना समर्थकांनी हल्ला करून धमकावल्याची तक्रार वनमाने यांनी केली आहे मिरजेत प्रभाग तीनमध्ये अनुसूचित जाती युद्धात भाजपच्या सुनीता वनमानी विरुद्ध शिवसेनेचे स सागर वनकंडे अशी लढत होणार आहे चार दिवसापूर्वी येथे वनमानी व वनकंडे समर्थकात बाचाबाजी होऊन कोयत्यांनी हल्ला करण्यात आला होता याबाबत पोलिसात तक्रार न करता हे प्रकरण मिटवण्यात आले होते त्यानंतर गुरुवारी मध्यरात्री साडेबारा वाजता अतुल वायदंडे निलेश गदडे शुभम चंदनशिवे व त्यांच्या दहा ते पंधरा साथीदारांनी वनमाने यांच्या घरावर हल्ला चढवला यावेळी घरासमोर असलेल्या चार चाकीवर कोयता मारून काचा फोडण्यात आल्या दुचाकीची मोडतोड करण्यात आली यावेळी वनमाने ही जमल्याने हल्लेखोर दुचाकीवरून अंधारात पळून गेले यातील निलेश गडदे व अतुल वायदंडे हे खून प्रकरणातील आरोपी असून त्यांनी अर्ज माघार घे असे धमकावल्याची तक्रार सुनीता वनमाने यांचे पुत्र संदीप वनमाने यांनी केले शिंदे शिवसेनेचे उमेदवार सागर वनखंडे यांच्या समर्थकांनी हल्ला केला असून याबाबत पोलिसात तक्रार केल्यानंतरही पोलीस तासभर उशीर आल्याची तक्रार वनमाने यांनी केली हल्ल्याच्या घटनेचे सी सी टी व्हीत चित्रण आले आहे या घटनेमुळे इस्रायल नगर परिसरात खळबळ उडाले आहे दहा ते पंधरा मुलं आले हातामध्ये कोयता होते निलेश गडदेच्या हातामध्ये रिव्हॉल्वर होती अशी माझ्या सगळीजण मागं लागले मागं लागून इथे फोर व्हीलर आहे शेजारची त्यांच्या गाडीचं नुकसान केलं टू व्हीलर त्यांनी सगळे पाडले माझ्या मग कोयता गुण लागले आमच्या घरामध्ये कोयता मारले दरवाज्यावरती कोयता मारले असं करून पूर्णपणे शिव्या देण देऊन उद्या उद्या, उद्या काय पण करायचं अर्ज मागे घ्यायचं वनखंड सराच्या विरोधात तू थांबायचा नाही असं म्हणून मला धमकी देऊन त्यांनी फरार झाले तिथून रात्री पोलिसांना कॉल केला पोलिस पोलिसांना कॉल केल्यावरून पोलीस अर्ध्या तासाने आले ते पण ते सगळी मुलं तिथून गेल्यावरून पोलीस पण लेट आले म्हणजे ह्याचा अर्थ आम्ही काय समजायचा आमच्या जीवाला धोका आहे आम्हाला पोलिसांचे संरक्षण आम्हाला पाहिजे वनमाने माझी आई वार्ड क्रमांक तीनमधून एस सीमधून सुनीता वनमाने म्हणून आता वार्डामध्ये उमेदवार आहेत बी जे भी पीकडून तर रात्रीच्या दरम्यान बाराच्या दरम्यान गुंड गुंडपर्वृतीचे मर्डरमधले कुपवाडचे व खंडेरजोरीमधले निलेश गडदे अतुल वाईदंडे शिवमचंदन शिवे हे लोक रात्री येऊन मला अर्ज उद्याच्या उद्या, उद्या मागं घ्यायचं अशी मला धमकी देऊन रिव्हॉल्वर दाखवून व कोयता कोयत्याचा धाग दाखवून माझ्या मागे लागलेले मागे लागून मला म्हटले की उद्याच्या उद्या काय पण करायचं उद्या तू अर्ज मागे घ्यायचं असं म्हणजे ह्याचा अर्थ काय म्हणजे समोरच्या पॅनलची काय उमेदवारांची काय वाळू पायात वाळू सरकलेली आहे का पहिल्यापासून स्टार्टून पुढं